मिरा-भाईंदर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना भाजपामधील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. हा तिढा सोडवण्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी सेना भाजपाची समन्वय समिती गठीत केली आहे. या समितीत भाजपकडून शहर जिल्हाध्यक्ष दिलीप जैन, आमदार नरेंद्र मेहता आणि माजी जिल्हाध्यक्ष रवी व्यास, तर शिवसेनेकडून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के आणि जिल्हाध्यक्ष राजू भोईर यांचा समावेश आहे. ही समिती दोन्ही पक्षांमधील समन्वय साधत जागा वाटपावर अंतिम निर्णय घेणार आहे. तर सरनाईक यांनीही आता भाजप मोठा पक्ष असल्याचं मान्य करत नरमाईची भूमिका घेतल्याचं दिसून येत आहे. तर महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत अजूनही अनिश्चितता कायम आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तसेच मनसे यांच्यामध्ये युती आणि जागा वाटपावर चर्चा सुरू असल्या तरी अद्याप ठोस तोडगा निघालेला नाही. तर मीरा भाईंदरच्या जवळच्या vasai विरारमध्ये महायुतीचा जागा वाटपाचा तिढा सुटला असला तरी महाविकास आघाडीत संभ्रम कायम आहे. vasai virar शहर महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि भाजपने जागा वाटपाचा तिढा सोडवला असून उमेदवारी अर्ज भरण्यास आजपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत अजूनही चर्चा सुरू आहेत. बहुजन विकास आघाडीचे प्राबल्य लक्षात घेता त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आणि मनसे या पक्षांना आपल्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची भूमिका घेतल्यानं युतीतील चर्चांना अडथळे निर्माण झाले आहेत. अर्ज भरण्याची अंतिम मुदत जवळ येत असल्यानं महाविकास आघाडीमध्ये तोडगा निघणार की युती तुटणार याकडे आज सर्वांचे लक्ष लागले आहे.